स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी आणि संघटनेचे युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर यांच्यातील राजकीय मतभेद वाढीस गेल्यानंतर संसद ते शिवार अर्थात लोकसभेची उमेदवारी आणि त्यातून चालणारे पक्षाचे राजकारण या विषयावरून दोघांमधील अंतर आणखीच रुंदावले आहे. यामध्ये नुकतीच राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून तुपकरांची हकालपट्टी करण्यात आली आहे. दरम्यान राजू शेट्टींवर तुपकरांनी अनेक गंभीर स्वरूपांचे आरोप केले होते. मात्र शेट्टींनी आजपर्यंत या आरोपांवर उत्तर दिले नाही. मात्र आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात त्यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर रविकांत तुपकरांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. त्यानंतर तुपकरांनी राजू शेट्टींवर अनेक आरोप केले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा प्रमुख आक्रमक चेहरा म्हणून ओळख असलेले रविकांत तुपकर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. राजू शेट्टी यांनी शब्द देऊनही अनेक वेळा मला बुलढाण्याची जागा मिळू शकलेली नाही असा आरोप तुपकर यांनी केला होता. शेट्टींनी 2014 मध्ये भाजपासोबत युती केली, त्यावेळी बंडखोरी करू नका असे सांगितले. त्यानंतर राजू शेट्टींनी मला 2019 मध्ये लोकसभेची तयारी करायला सांगितले, मात्र जागा न सुटल्याने पुन्हा थांबायला सांगितले. त्यावेळी मला आमदारकीचा शब्द दिला होता. प्रत्येक वेळी शेतकऱ्यांची चळवळ टिकली पाहिजे म्हणून मी माघार घेतली असे रविकांत तुपकर यांनी म्हटले होते. तुपकरांच्या या आरोपांवर राजू शेट्टींनी मात्र अद्यापही उत्तर दिले नव्हते. मात्र आज मंगळवारी ते बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव दौऱ्यावर असताना माध्यमांशी बोलताना मी अशा किरकोळ आरोपांना भीक घालीत नाही, माझे कार्यकर्ते उत्तर देतील असे शेट्टींनी सांगितले. आपल्या दोघात कसे काय बिनसले त्याचे कारण काय असे विचारले असता तुम्ही तुपकरांनाच विचारा असेही त्यांनी सांगितले आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, शेगाव.
नियोजन आहे खामगाव दौऱ्यामागचं?
1 जुलैपासून महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक शेतकऱ्याचा कर्ज किती आहे, ते कर्ज न फिटण्याचं कारण म्हणजे सरकारचं धोरण आहे. मग ते आयात निर्यातीचं धोरण असेल किंवा कर बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून कर्ज भाव पाडण्याचं धोरण असेल, यामुळं शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे ही सगळी माहिती संकलित करून आम्ही देशाच्या राष्ट्रपतींना नेऊन देणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक आत्महत्या होत आहेत, दररोज जवळपास 13 आत्महत्या होत आहेत. याचं कारण सरकारचं धोरण आहे. कापूस आयात केल्यामुळे कापसाला भाव नाही, पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केल्यामुळं 9,000चा सोयाबीन 4,000 ते 4200 पर्यंत आला. मका आयात केल्यामुळे येणाऱ्या मक्याच्या पिकाला भाव मिळणार नाही. त्याचबरोबर दूध भुकटी आयात केल्यामुळे दुधाला भाव नाही, कांदा निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याला भाव नाही, ऊसाचा साखर निर्यात बंदी केल्यामुळं ऊसाचा भाव 1000 कमी झाला. म्हणजे एकूणच सगळ्याच पिकांच्या बाबतीत सरकारनं जी धोरणं राबवली आहेत त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे आणि त्यामुळे या कर्जाची जबाबदारी केंद्र सरकारनं घ्यावी आणि आमचा सातबारा कोरा करावा अशा प्रकारचं हे आंदोलन आहे. आणि त्या आंदोलनाच्या तयारीसाठी म्हणून मी आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो.
लोकसभेचे पराभव स्वीकारल्यानंतर आता विधानसभेची तयारी केलेली आहे. तिसरी आघाडी आपण स्थापन करणार आहे.
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी चळवळीमध्ये काम करतो. मी वयाच्या 22व्या वर्षापासून काम करतोय. आज माझं वय 57 आहे आणि ही चळवळ पुढे रेटण्याचा एक भाग म्हणून आम्ही निवडणुकीकडे बघतो. निवडणुकीमध्ये काही निवडणुकीसाठी म्हणून आम्ही कधी चळवळ केलेली नाही, तर चळवळ मजबूत करण्यासाठी निवडणुकीचा वापर करतो. त्यामुळे यशापयशाचा परिणाम आमच्यावर कधीच होत नसतो.
या तिसऱ्या आघाडी संदर्भात काल माकपने आरोप केलेला आहे की सरळ सरळ ही भाजपाला मदत होणार आहे जर शेट्टी साहेबांनी असा निर्णय घेतला.
त्यांना अनुभव येईल. माकपने फक्त एवढंच सांगावं की जेव्हा पांडू गावित 8 वेळा त्यांच्या चिन्हावर निवडून आले, त्यांना शरद पवारांनी तुतारीवर लढा असं सांगितलं, त्याचा राग आला का नाही त्यांना सांगावं.
सर, आपण 40 रुपये दुधाला दर मिळावा अशी मागणी केली होती आणि न मिळाल्यास मंत्र्यांना फिरू देणार नाही असं आपण घोषणा केली होती. आपण किती मंत्र्यांना अडवला आपण?
आजही त्या मुद्द्याशी आम्ही ठाम आहोत आणि जिथं जिथं मंत्र्यांचे दौरे चालू असतील त्या त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते जाऊन त्या दौऱ्यामध्ये प्रश्न विचारतात, अडवतात, अडथळे आणतात, ते चालूच आहे.
रविकांत तुपकरांची हकालपट्टी केल्यानंतर त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले असताना आपल्याकडून कुठलीही प्रतिक्रिया येत नाही. काय तथ्य आहे त्यांच्या आरोपात?
अशा किरकोळ आरोपांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील, मी देण्याची आवश्यकता नाही आहे.
रविकांत तुपकरनी जे गंभीर आरोप केले तर ते तुम्हाला म्हणजे काय वाटते की ते खरे खोटे?
मी काय सांगितलं की अशा किरकोळ आरोपांना मी भीक घालत नाही, त्याच्याकडे लक्ष देत नाही.
तर तुमच्यासोबत इतके वर्ष ते तुमच्यासोबत राहिले आणि काय अचानक झालं की ते या स्टेजला गेले?
या प्रश्नावर तेच प्रकाश टाकू शकतील, त्यांनाच विचारा.
Thank you.